नमस्कार, चला तर आज आपण छान अशी पौष्टिक रेसिपी पाहूया, ती म्हणजे नाचणीचा डोसा. नाचणीचा डोसा करण्यासाठी येथे आपण 3 वाटी नाचणी, 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून ते स्वच्छ आपण पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता, मी अशा प्रकारे ते सर्व छान असे व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. नाचणीचा डोसा हा नाश्त्यासाठी एक छान असा पर्याय आहे आणि तो आठवड्यातून एकदा तरी केला जावा, कारण नाचणी ही खूप पौष्टिक असते. त्यानंतर सर्व जिन्नस धुवून घेतल्यानंतर अर्धी वाटी पोहे टाकून पुन्हा ते सर्व धुवून असं स्वच्छ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये व्यवस्थित पाणी घालून ते जवळ नाचणी भिजायला 8 ते 10 तासाचा कालावधी लागतो, ती आपण 10 तास भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आपण पाहू शकता ती भिजून अशी झालेली आहे. त्यानंतर हे सर्व भिजलेलं जे जिन्नस आहेत ते आपण मिक्सरमधून बारीक असं डोस्याचं पीठ जसं केलं जातं त्या प्रमाणात मिक्सरवर बारीक असं दळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून ते बारीक करायचं आहे. एकदम पाणी घालून बारीक करायचं नाही आहे, नाहीतर मग ते खूपच पातळ होईल. व्यवस्थित असं पाणी घालून ते बारीक करायचं आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता की ते बारीक केल्यावर असं दिसेल. त्यानंतर हे सर्व पीठ आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालून ते जवळजवळ 7 ते 8 तास फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. नाचणी ही खूप छान अशी फर्मेंट होते, त्यामुळे त्याच्यामध्ये मेथ्या घालायची गरज नाही आहे, कारण मेथ्या घातल्या तर ते खूपच आंबेल आणि नाचणीला स्वतःचाच असा आंबण्याचा नाचणी ही छान प्रकारे आंबली जाते. व्यवस्थित त्याचं पीठ छान आंबून येतं. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता 7 ते 8 तासानंतर असं छान आंबून आलेलं आहे त्याचं पीठ, त्याच्यामुळे वेगळं असं टाकण्याची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपण आता हे याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते छान असं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण या नाचणीच्या डोशाबरोबर खाण्यासाठी एक छान अशी लाल चटणी बनवणार आहोत. साहित्य खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता. यामध्ये मी चिंच आणि थोडासा गुळाचाही वापर केलेला आहे, त्यामुळे ही लाल अशी आंबट गोड चटणी नाचणीच्या डोशाबरोबर खूप सुंदर लागते. आपण नक्की करून पहा. अशा प्रकारे ही सर्व जिन्नस एकत्र करून छान अशी वाटून घ्यायची आहे, छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे आणि त्याला फोडणीसाठी आपण सर्वप्रथम तेल घ्यायचं आहे. फोडणीमध्ये सर्वप्रथम तेल घेतल्यानंतर, तेल तापल्यानंतर त्यामध्ये सर्वप्रथम राई घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जिरंही घालायचं आहे, थोड्या उडदाची डाळ घालायची आहे, त्यानंतर सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत एक, त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडंसं हिंग घालून व्यवस्थित चरचरीत अशी फोडणी चटणीला देऊन घ्यायची आहे. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता ही चटणी डोशाबरोबर खूप छान लागते, आपण नक्की करून पहा. त्यानंतर आपल्याला डोसा करण्यासाठी हे बॅटर थोडंसं जाड असेल तर डोशासाठी थोडंसं पातळ बॅटर करावं लागतं. आपल्याला हवं तेवढं पाणी ॲड करून छान असं डोशासाठी बॅटर तयार करायचं आहे. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता. आणि डोशाला तव्याचा फ्लेम हा हायच पाहिजे. चांगला तवा जेव्हा तापेल तेव्हाच डोसा त्यावर टाकायचा आहे. थोडंसं पाणी मारून तेलाचं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि जास्त तेलाचं ग्रीसिंग नाही करायचं आहे, नाहीतर डोसा होणार नाही. तेलाचा शिपका मारून त्यामध्ये असं डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता छान असा डोसा मी यावर घातलेला आहे. नाचणीचा डोसा हा खूप छान होतो, नक्की करून पहा आणि खूप छान पौष्टिक आहे. लहान मुलांना तर नक्की द्या, ते खूप छान प्रकारे खातील. अशा प्रकारे मी यामध्ये बटर किंवा मी यामध्ये तुपाचाही वापर करू शकतो आपण. अशा प्रकारे डोसा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता सगळ्या कडा किती व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे डोसा करून घ्यायचा आहे. मी येथे 2 डोसे आपल्याला करून दाखवत आहे. त्याप्रमाणे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे डोसा. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता नाचणीचा डोसा हा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतो. लहान मुलांना तर नक्की द्यावा आणि हे वन पॉट मील पण होईल. अशा प्रकारे हा डोसा नक्की करून पहा आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.